तुला शिकवीन चांगला धडा. 10 जानेवारी प्रोमोमध्ये चारुहास म्हणतो, अधिपती, अक्षराचा विचार कर. अरे तुझ्यासाठी तिने घरदार सोडलं, आई वडिलांना सोडलं आणि तू काय केलं? जी तुझी आईच नाही आहे तिच्यासाठी अक्षराला घराबाहेर काढलं. यासाठीच लागतं शिक्षण आणि संस्कार, जे दोन्ही पण भुवनेश्वरीने तुला दिले नाही. अधिपती, माझं जाऊ दे, पण थोडासा विचार कर. ज्या अक्षराने भुवनेश्वरीला शोधण्यासाठी जीवाचं रान केलं, पदोपदी तुझी साथ दिली, ती अक्षरा भुवनेश्वरीला घराबाहेर काढेल? अधिपती, डोळ्यावरचे झापडं काढ आणि विसरू नको, तुझा वापर करून तिने अक्षराला वेडं करायचा प्रयत्न केला. आता अक्षरा हुशार म्हणून यामधून बाहेर पडली. अरे तिला वेडं करण्यासाठी भुवनेश्वरी कुठल्या थराला गेली आणि हे सगळं तू तुझ्या डोळ्याने बघितलं, पण काय ना तुला मान्यच करायचं नाही. अधिपती म्हणतो, तुम्हासनी माहिती आहे का, मास्तरीबाईला मनवायला आईसाहेबच गेल्या. चारुहास म्हणतो, अधिपती तुला कसं कळत नाही? अरे ते भुवनेश्वरीला नको घेऊ मध्ये. अरे ती बाई विष कालवते तुमच्या दोघांमध्ये. अक्षरा भुवनेश्वरीला म्हणते, मी लवकरच घरी परत येईल. भुवनेश्वरी म्हणते, पण अधिपतीने तुम्हाला घरला बोलवले पाहिजे की नाही? चारुहास म्हणतो, अधिपती आता निवड तुझी आहे. या नाटक्या भुवनेश्वरीच्या बाजूने उभं राहायचं का अक्षराच्या बाजूने उभं राहायचं हे आता तुला निवडायचं आहे. आता चारुहासच्या बोलण्यावर अधिपती विचारात पडतो आणि अक्षराला कळून चुकतं की भुवनेश्वरी मॅडमचा डाव आहे की मला घरात येऊच द्यायचं नाही. म्हणजे अधिपतीला यामधलं काहीच माहिती नाही. नाही नाही, आता माझ्या संसारासाठी मलाच प्रयत्न करावा लागणार आणि भुवनेश्वरी मॅडमचा डाव मी उधळून लावणार. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.